सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
शिरपूर तालुक्यातील रोहिणी शिवारात असणाऱ्या जंगलातील जमीन खोदून तब्बल एक्केचाळीस गोण्या सुका गांजा बाहेर काढत सांगवी पोलिसांनी दमदार कारवाई केली आहे. या कारवाईत जमिनीत लपवून ठेवलेला सत्तर लाख सत्तर हजार रुपये किमतीचा एक हजार दहा किलो गांजा जप्त करत दोघांना बेड्या ठोकल्या. या दोघांविरोधात शिरपूर तालुका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणाचा अधिक तपास शिरपूर तालुका पोलीस करीत आहे. भाईदास जगतसिंग पावरा राहणार लाकड्या हनुमान तालुका शिरपूर जिल्हा धुळे, बाटा अमरसिंग पावरा राहणार रोहिणी तालुका शिरपूर जिल्हा धुळे असं अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे. त्यांना शिरपूर तालुका पोलिसांनी गजाआड केलाय. शिरपूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार शिरपूर तालुका पोलिसांच्या पथकाने रोहिणी शिवारातील जंगलात छापा टाकत जेसीबीच्या साहाय्याने जमीन खोदत सत्तर लाख रुपयांचा गांजा पकडत कारवाई केली आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली शिरपूर तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक सुनील वसावे, पोलीस उपनिरीक्षक Milind Pawar, police head constable Santosh Patil, Sagar Thakur, Sandeep Thakare, Ramesh Mali, Altaf Beg Mirza, police constable Dhanraj Gopal, Yogesh More, Sunil More, Sanjay Bhoi, Gyansingh Pawara, Prakash Bhil, Dinkar Pawar, Wala Purohit, Ranjit Valvi, Manoj Nerkar, Sagar Kasar आदींच्या पथकाने केली आहे. Jagar Jansthan करिता प्रतिनिधी रूपक पिरारी, धुळे.
पी I हिरे यांना अशी एक इन्फॉर्मेशन मिळाली होती की लाकड्या हनुमान आणि रोहिणी गावाच्या जंगलातील परिसरामध्ये काही गांजा हा पुरून ठेवण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये आपण रेकी केली असता भाईदास जगतसिंग पावरा राहणार लाकड्या हनुमान शिरपूर व बाटा अमरसिंग पावरा राहणार रोहिणी या दोघांना ताब्यात घेतले असता त्याने प्रथमतः एक जागा दाखवली. त्याच्यामध्ये जे सी बी आणून आपण ते खणले असता खणल्यानंतर आपल्याला जवळजवळ सत्तर लाख सत्तर हजार म्हणजे साधारणतः एक्केचाळीस गोण्या आपल्याला तिथे गांजा भरून असा दिसलेला आहे. त्यानुसार आपण N D P S act खाली आपण कारवाई केलेली आहे, दोघांना अटक केलेला आहे. हा गांजा देखील आपण सीज केलेला आहे. धन्यवाद.